नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live One हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
एकाग्रता हीच यशाची गुरुकिल्ली असे प्रतिपादन रोटरी क्लब तळेगाव दाभाडे सिटीचे अध्यक्ष किरण ओसवाल यांनी तीन दिवसीय योगधारणा शिबिराच्या समारोपाप्रसंगी केले. Rotary club of Talegaon Dabhade city आणि हार्टफुलनेस इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने आणि संस्कृती मंत्रालय, भारत सरकार यांच्या सहकार्याने आयोजित केलेल्या तीन दिवसीय योग ध्यान शिबिराचा समारोप सोमवारी लोकमान्य टिळक शाळा, S T stand, Talegaon station या ठिकाणी करण्यात आला. पहिला दिवस शुक्रवार दिनांक चार रोजी सकाळी साडेसात थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे पाटील शाळा, मारुती मंदिर चौक. दुसरा दिवस शनिवार दिनांक पाच सकाळी साडेसात संत ज्ञानेश्वर शाळा, इंद्रायणी कॉलेज समोर, तळेगाव स्टेशन. तिसरा दिवस सोमवार दिनांक सात सकाळी साडेसात वाजता लोकमान्य टिळक शाळा, एस टी स्टँड शेजारी, तळेगाव स्टेशन. तळेगाव नगर परिषद शिक्षण मंडळाच्या या शाळांमध्ये हा योग ध्यानधारणा शिबिर घेण्यात आले. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. हार्टफुलनेस संस्थेचे श्री आनंद कुलकर्णी, सौ अनघा कुलकर्णी आणि श्री सचिन रसाळकर यांनी विद्यार्थ्यांना ध्यान आणि एकाग्रता यावर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना श्री आनंद कुलकर्णी यांनी रोज पाच मिनिटे ध्यानधारणा केल्यास आपल्या जीवनशैलीमध्ये याचा खूप चांगला उपयोग होईल असे प्रतिपादन केले. प्रकल्प प्रमुख प्रदीप टेकवडे यांनी या उपक्रमाची सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी नगर परिषद शिक्षण मंडळाच्या प्रशासक अधिकारी सौ शिल्पा रोडगे, सहप्रांतपाल दीपक फल्ले, ॲडमिन डायरेक्टर संतोष परदेशी, डायरेक्टर प्रशांत ताये हे उपस्थित होते. प्रकल्प प्रमुख प्रदीप टेकवडे, सहप्रकल्प प्रमुख बसप्पा भंडारी यांनी अतिशय नियोजनबद्ध उत्कृष्ट असे नियोजन या तीन दिवसीय योग शिबिराचे केले होते. सर्व शाळातील प्रमुख शिक्षक यांनी या उपक्रमाचे कौतुक करून विद्यार्थ्यांना या ज्ञानधारणेचा परीक्षेत निश्चित उपयोग होईल अशी आशा व्यक्त केली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live One News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.